Headlines brought to you by Chitale Bandhu.
Eknath Shinde यांच्या नगरविकास विभागाचा निधी वर्ग करण्याआधी फाईल मुख्यमंत्र्यांकडे जाणार. अंतिम मंजुरी फडणवीसांनी देण्याचा निर्णय तिन्ही नेत्यांनी एकत्रितपणे घेतल्याची सूत्रांची माहिती. मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या उंच गणेश मूर्तींचं समुद्रात विसर्जन होण्याचा मार्ग मोकळा. राज्य शासनाचे मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. नाना पाटेकर आणि बॉलिवूडमधील माफिया गँगकडून छळ होतोय, अभिनेत्री तनुश्री दत्ताचा गंभीर आरोप. पाठलाग केला जात असल्याचाही दावा. पोलिसात तक्रार करण्यास मात्र नकार. कल्याणला महिला रिसेप्शनिस्टला झालेल्या मारहाण प्रकरणात मोठा ट्विस्ट. आरोपी झा अंगावर आल्यानं त्याच्या वहिनीला रिसेप्शनिस्टनं कानाखाली मारल्याचं समोर. त्यानंतर आरोपीनं केली रिसेप्शनिस्टला बेदम मारहाण. ठाण्यातील Shiv Sena च्या पदाधिकाऱ्याकडून तरुणावर तलवारीनं वार. पार्किंगच्या वादातून मारहाण झाल्याची माहिती. जखमी तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू. भिवंडीच्या पूर्णा गावात वाहतूक पोलीस आणि वाहन चालकामध्ये हाणामारी. वाहन थांबवण्यावरून झालेल्या वादाचं हाणामारीत रूपांतर. चालकाची पोलिसांना शिवीगाळ. शहापूर तालुक्यात मूलभूत सुविधांचा अभाव. गर्भवतीला झोळी करून रुग्णालयात नेण्याची वेळ. वांद्रे ग्रामपंचायत हद्दीमधील भवरपाडा परिसरातील घटना. रायगडसह संपूर्ण कोकणाला उद्यापासून दोन दिवस पावसाचा रेड अलर्ट जारी, तर मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट. मुंबईला पाणीपुरवठा करणारे सात पैकी पाच तलाव तुडुंब. नमस्कार.